लातूर असेल धाराशिव असेल जालना असेल औरंगाबाद परभणी हे जिल्हा असतील हे अधिक अगदी नगरमधनं सुद्धा दक्षिण नगर आणि हे सगळे वाढत या सगळ्या ठिकाणी अतिवृष्टीवर अजूनच नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे सरका असं सरकार हो ज्यावेळी त्यावेळेला त्याला मदत करण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकारची असते आणि केंद्र सरकारमध्ये ही नैसर्गिक अकरा आपत्ती असली तर त्याला सहाय्य करण्याची योजना आहे पण त्या योजनेतून खाली राज्याच्या मार्फत त्याची अंमलबजावणी केली जाते दरवर्षी केंद्राकडून अशा स्थितीला मदत करायला जी योजना आहे त्याच्याचा लाभ घेऊन राज्याने अतिशय वेगानं पंचनामे करून दिलं आणि तातडीनं त्याला नुकसान भरपाई दिलं या दोन गोष्टी करायची गरज आहे आता हे नुकसान आहे कशाची एक पीक दोन गुरु धरलं आणि तिसरं जमीन वाहून गेली पीक घेत राहतं गेलं तर त्या वर्षाचं नुकसान आहे पण जमीन त्याच्यावरची वाती ही जर वाहून गेली तर कायमच त्यातनं उत्पादन देण्याचा मार्ग हा थांबला जातो आणि म्हणून याविषयी मदत ही दिवस पंचरावे करून ही गेलं म्हणून करून चालणार नाही साठी मदत करावी लागेल पण जमिनीसाठी सुद्धा करावं लागेल त्याबरोबर आनंद रस्ते ते उद्ध्वस्त झालेले त्यासाठी मदत करावं लागेल आणि याबरोबर अनेक ठिकाणी या तक्रारी आहेत आणि वस्तुस्थिती आहे ती गुन्हा वाहून गेली त्यामुळे गुरं झालं गेल्याच्या नंतर उद्याच्या शेतीला समस्या निर्माण होती या सगळ्या गोष्टीकडून बघायची आवश्यकता आहे आणि हे काम राज्य सरकारला गतीने करावं लागेल त्याचं सूत्र पहिल्यांदा पंचनामे पंचनामे करत असताना त्या शेतकऱ्याला विश्वास साथ घेणं प्रत्यक्ष त्याच्या पिकाची पाहणी करणं आणि वास्तव असे आहे हे करणं हे केलं पाहिजे आणि यानंतर तातडीची मदत आणि कायमस्वरूपाची स्वरूपाची मदत अशा दोन प्रकारच्या मदती या अभिस्पूर्ण परिस्थितीवर शेतकऱ्याला देण्याचे आवश्यकता आहे आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की राज्य सरकार याचा अत्यंत गांभीर्याने विचार करेल चांगली गोष्ट काही माणसी फ्री रोज रोज परिस्थितीची पाहणी करत आहेत ठीक आहे पाहणी केल्याच्या नंतर जे ऑब्झर्वेशन त्याचं आहे ते लक्षात घेऊन तातडीची मदत करून तो शेतकरी राजा पुन्हा एकदा कसा उभा करायचा या कामावर त्यांनी अधिक लक्ष द्यावं आणि तरच याचा हा शेतकरी बहिराजावं असेल त्याचं फार मोठं संकट आहे